एक जोडप्याचं गीत आहे आणि आता सुवासिनीचा सण आलेला आहे, संक्रांत. या संक्रांत निमित्त बाई मालकाकडे हट्ट करते की बाई मला तुम्ही राणी हार घ्या, मला सोन्याचा राणी हार घ्या, असं आपल्या पतीला ती बाई विनंती करते, मागते, आग्रह करते, लाड लाड सांगते. म्हणून हे गीत सादर करतो. तुम्ही मला बरोबर घेऊन चला, तुम्ही मला बरोबर न्या, घेऊन चला, राणी हार सोन्याचा घ्या. काय काय राणी हार सोन्याचा घ्या मला, आहो राणी हार सोन्याचा घ्या मला, आहो राणी हार सोन्याचा घ्या. क्या बात, आहो राणी हार, क्या बात है, वा वा. आय तुम्ही मला बरोबर घेऊन चला, तुम्ही मला बरोबर घेऊन चला, आणि राणी हार सोन्याचा घ्या मला, अहो राणी हार सोन्याचा घ्या ना मला, अहो राणी हार सोन्याचा घ्या ना मला, राणी हार सोन्याचा घ्या, अहो राणी हार, अहो राणी हार. सांगते मी किती वेळा बाई, आता मी ऐकणार नाही, आता मी ऐकणार नाही, आता मी ऐकणार नाही. सांगते मी किती वेळा बाई, आता मी ऐकणार नाही, आता मी ऐकणार नाही, आता मी ऐकणार नाही. मागचा वर्ष असंच गेला. म्हणून ती मालकाला म्हणती, मागच्या वर्षी सुद्धा मी असाच आग्रह केला, ते वर्ष गेलं निघून, आता मी ऐकणार नाही आणि मला या संक्रांतीला राणी हार घ्याच बाई. मागचं वर्ष असंच गेलं, मागचं सुवासनीचा सण आला, राणी हार सोन्याचा घ्या मला, अहो राणी हार सोन्याचा घ्या.
ना अवराणी हार सोन्याचा घ्या ना मला, अवराणी हार. वा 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 वा. आ तुम्ही मला घेऊन चला, तुम्ही मला बरोबर घेऊन चला, आणि राणी हार सोन्याचा घ्या ना मला, अवराणी हार सोन्याचा घ्या ना मला, अवराणी हार सोन्याचा घ्या ना मला, अवराणी हार शाबास, राणी हार सोन्याचा घ्या ना, अवराणी हार सोन्याचा. बाई विनंती करती, लाड लाड आपल्या पतीला म्हणती, गुणाच बाई माझ पती राज, लाड लाड सांगते आज, लाड लाड सांग मी गुणाच बाई माझ पती राज, लाड लाड सांगते आज, लाड आ लाड लाड मी लाड लाड बोलले, लाड लाड बोलले, म्हणून त्यांनी मनावर घेतलं आणि काय म्हणाले, घेतो म्हणाले हर सोन्याचा, घेतो म्हणाले हर सोन्या, आनंद मनी झाला, सोन्याचा हार सोन्याचा घ्या मला, आणि राणी हार सोन्याचा घ्या मला, बाई राणी हार सोन्याचा घ्या ना मला, आणि राणी हार सोन्याचा. आय तुम्ही मला बरोबर घेऊन चला, तुम्ही मला बरोबर घेऊन लाल राणी हार सोन्याचा घ्या ना मला, अवराणी हार सोन्याचा घ्या ना मला, अवराणी हार सोन्याचा घ्या ना मला. हो हो हा मुगदल दादान गीत ही केलं, मनासारखं झालं, आय माझ्या मनासारखं, आय माझ्या मुगदल दादान गीत हे केलं, मनासारखं झालं, माझ्या मनासारखं झालं. मन माझा खुश झालं, मन माझ खुश दाखवीन मैत्रिणीला, राणी हार सोन्याचा घ्या ना मला. अहो राणी हार सोन्याचा घ्या ना मला. बाई राणी हार सोन्याचा घ्या ना मला. शाबास, वा वा वा, क्या बात है. हा. आय तुम्ही मला बरोबर घेऊन चाला, तुम्ही मला बरोबर घे. ए आणि राणी हार सोन्याचा घ्या ना मला. आय राणी हार सोन्याचा घ्या ना मला. अहो राणी हार सोन्याचा घ्या ना मला. आय राणी हार अहो राणी हार सोन्याचा घ्या ना मला. अहो राणी हार सोन्याचा घ्या ना.